नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण एकादशी निमित्त काढायचे रांगोळ्या बघूयात. हे आहे चक्र, आपल्या बालाजी महाराजांचं, लक्ष्मी नरसिंह स्वामीचं. हे झालं चक्र. आता ह्याला आपण काढून घेऊ. इथं थोडं हे आलं नाही, त्यासाठी हे बरोबर करून घेऊयात आपण. ह्यानंतर आहे हे त्यांचं गंध, गंध नामम म्हणतात त्यांना, तीन नामालू म्हणतात. व्यंकटेश्वर स्वामी बालाजी महाराजांचं आहे हे. हाताने पण काढू शकता तुम्ही. हाताने दाखवायला गेलं तर व्हिडिओ खूप लाँग होईल, म्हणून मी सांच्यावर रांगोळी असं स्प्रेड करून काढून दाखवत आहे तुम्हाला. तुम्ही हाताने पण काढू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. हे झालं व्यंकटेश्वर स्वामी बालाजी महाराज यांचं नामम, नामम म्हणतात ह्याला. हे आहे शंख. हे बघा, चक्र, नामम आणि हे शंख. हे बालाजी महाराजांचे तीन मुख्य प्रतीक आहेत बरं. व्यंकटेश्वर स्वामी येडकोंडल स्वामी म्हणतात, म्हणजे सात पहाडचे स्वामी म्हणल्यासारखं त्यांना हे म्हणतात. आता ह्यानंतर आता नंतर हे स्वस्तिक. हे एकादशीच्या दिवशी हे सगळे रांगोळ्या काढावं. काढलं तर अतिउत्तम, नाही तुम्हाला जमत नसेल तर कुठली एखादी रांगोळी काढलं तरी चालती. पण अगर तुम्ही हे जर काढत असलात तर हे मात्र नक्की तीन तिन्ही काढावे. चक्र, नामम, शंख हे तिन्ही बालाजी महाराजांचे प्रतीक आहेत बरं, ते नक्की काढावे. आता हे झालं आपलं स्वस्तिक काढायची रांगोळी. एरवी तर रोज आपल्याला वर्किंग असेल तर बिझी असते, जमत नाही, पण सांचे राहील तर पटकन एक मिनटात होऊन जाते. स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्यामध्ये चार बिंब नक्की द्यावं आणि बाजूला दोन दोन रेषा पण नक्की वाढायचे. असंच स्वस्तिक काढलं पाहिजे, कारण की ह्याची पॉझिटिव्ह एनर्जी खूप असती. हे चार बिंब आणि दोन दोन रेषा दिल्यामुळे एनर्जी कंट्रोल करते. आता ओम काढूयात आपण. हे ओम तर प्रत्येक मंत्राचं मूळ मंत्र, बीज मंत्र आहे हे. कोणत्या पण मंत्राला, जसं की ओम नमः शिवाय, ओम नमो व्यंकटेशाय, ओम दुम दुर्गाय नमः, असं हे आपलं शंकर भगवानचं मूळ प्रतीक आहे. हे पण काढायचं आपल्याला. हे झालं ओम. आता आता आपण गाईचे पावलं काढूयात. हे आहेत आपले गाईचे पावलं. गाय म्हणजे दत्तगुरू. आज एकादशी निमित्त आपण दत्तगुरूंचं, स्वामी समर्थ महाराजांचं करतच असतो. त्याच्यासाठी तुम्ही असा पाटावर काढा किंवा देवापुढे जागा असेल तर काढा किंवा तुळशीपुढे काढा, कुठेही काढा ही रांगोळी काढत जावा. असं रोज नाही जमलं तरी निदान एकादशी द्वादशी असं काढत जा. आता बघूयात आपण नेक्स्ट. आता आपण श्रीयंत्र रांगोळीनं काढू. श्रीयंत्र म्हणजे हे आहे विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचे आसन. हे आपण रोज आवर्जून काढायचं आहे देवापाशी, कारण की हे आसन जे आहे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानचं आहे. हे रांगोळी काढल्याने त्यांचं आसन सोडून ते दोघे कुठेच जाणार नाहीत, आपल्या घरी अखंड वास करतील. आपण त्यांना सांगायचं आम्ही काढलो आहे, तुम्ही यावे, बसावे, अखंड वास करा. आणि आपण सेवा पण करायची बरं, त्यांना नैवेद्य दाखवायचं, सगळं करायचं, तर ते राहतील आपल्या घरी मग. चला आता नेक्स्ट बघू आपण. आता लक्ष्मी माताचे पावलं काढूयात. हे आहेत लक्ष्मी माताचे पावलं. तुम्ही हाताने पण काढू शकता. मी सांच्याने दाखवते कारण की व्हिडिओ खूप लाँग होईल त्याच्यासाठी. हे पावलं तर सर्वांना येतात हाताने काढता. जी रांगोळी येत नसेल त्याच्या सांचा आणून घ्या, जी येत असेल ती हाताने काढत चला. हे बघा झाले लक्ष्मीचे पावलं. आता कोणती रांगोळी आहे वळखा बघू कोणती आहे. आता आहे आपले ब्रह्मांड नायक, ब्रह्मांडाचे चालक पालक मालक श्री स्वामी समर्थ महाराजांची रांगोळी. हे बघा त्यांचं नाव आहे. मी तर हे रोज काढते बरं रांगोळी, असं सांच्या देवापुढे मी रोज श्री स्वामी समर्थ महाराज म्हणून असं काढते. तुम्ही पण काढत चला. ही तरी मला खूप आवडती रांगोळी श्री स्वामी समर्थ महाराजांची. मी हाताने पण लिहिते, सांच्याने पण मारते, जसं जसा वेळ असेल तसं. माझ्यापाशी अजून मोठे मोठे पण सांचे आहेत स्वामी महाराजांचे. मी परत नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रांगोळीनं काढून दाखवेल. तुम्ही कलरने पण काढू शकता. मी पांढऱ्या रांगोळीनं दाखवते तुम्हाला काढून, म्हणजे छान ठळक उठून दिसते ना त्याच्यासाठी, दुसरं काही नाही. हे बघा झाली बघा आपली रांगोळी, एकादशी निमित्त काढायची रांगोळी. हे बघा हे चक्र, हे व्यंकटेश्वर स्वामीचे नामम, हे शंख, हे आहे ओम, आपल्या प्रत्येक मंत्राचं मूळ प्रतीक. हे आहे स्वस्तिक, ह्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी भरलेली आहे. हे आहेत गाईचे पावलं, हे आहेत आपलं श्रीयंत्र, माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानचे आसन, हे आहेत लक्ष्मीचे पावलं आणि हे आपले श्री स्वामी समर्थ महाराज.
आता आपण ह्या रांगोळीवर थोडं थोडं हळद कुंकू घालून घेऊयात. रांगोळी कधी पण तशीच ठेवायची नाही, थोडं थोडं हळद कुंकू नक्की घालावे. प्लेन कधी पण ठेवू नये रांगोळी. आवर्जून आठवण ठेवून घ्या. आपण कसं काही गडबडीमध्ये रांगोळीवर हळद कुंकू घालणं विसरून जातो, त्याच्यासाठी अगोदरच हळद कुंकू ठेवून घ्या डब्बी. रांगोळीच्या डब्यामध्येच एका ठेवून घेतलं तर पटकन लक्षात राहून घालतो आपण. झाली बघा आपली रांगोळी एकादशी निमित्त. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.